मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे आमरापूर या मैदानात. आमरापूर मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहे ते आज आपण पाहूया. काय वासराचं नाव आपल्या?
रावण.
रावण उर्फ भुंगा.
उर्फ भोंगा.
भुंगा नाव चांगले ठेवले.
सचिन ड्रायव्हर भूषण गटेकर यांनी ठेवले.
होय, भुंगा म्हणजे आता कोणाचं नाव असले नाही, नवीन नाव आहे.
नाही, नवीन नाव ठेवलं.
किती झाली भुंगाची मैदान?
7-8 झाले.
हा,
पण मागच्या मैदानात 2 नंबर केला ह्याच मैदानात अमरापुरात.
2 नंबर केला.
2 नंबर ढवळेश्वरच्या लक्षात.
चांगलं पळतंय मग राव वासरू, है ना? 7-8 मैदानात 2 नंबर केलाय.
पण सेमीला टाकाटाक खात होता.
हा,
त्या मैदानात 2 नंबर केला.
आज गट पास झालाय.
हा, गटपास झाला.
उजवीनं पळतंय फिट,
हा, दुई खांदी पळतं, दुई खांदी बाहेर पण पळतं, आत पण.
दुई खांदी बाहेर ना आत ना, मग चार खांदी फिट आहे.
चार खांदी.
आज कोणासोबत पळायला?
आज सोहलीकरांच्या मित्र संघ.
मिट्टू. पायरा पण चांगला केलेला तुम्ही.
हा, मोर ड्रायव्हरनं केलेला.
होय, शुभेच्छा भैया तुम्हाला. काय नाव झाला बैलाचं?
कुंडलिक ड्रायव्हर असेल यांचा छोटा राजा.
हा, छोटा राजा.
हो,
आज कुणासंग नियोजन केलेलं?
आज ते नेवरीतला फोन होता.
नेवरीतला कोण?
निवरीतला होता.
हो.
आज गटपास झाला आठव्यात,
हो.
आठव्यात गटपास केला.
दहावीने पळतोय ना?
दुई खांदी बाहेर.
दुई खांदे बाहेर, दुई खांदे बाहेर ना.
दुई खांदी बाहेर ना. किती मैदान झाले आतापर्यंत?
101 मैदानाला राहिलं ते.
आतापर्यंत त्याच्या आदत मध्ये, आदत वयात
काय बोलताय,
आदतला
75 फायनल आहे त्याचे, एक नंबर आदत मध्ये.
75 आहे ती? होय, बैल चांगला पळायला आहे, बैल अंधारात राहिलाय.
आता आपल्या पायऱ्या मन
अंधारात पायऱ्या आहेत म्हणा, अंधारात राहिला.
हा
आपलं जरा ह्याच्यावर बघायला लागतं की परिस्थिती
परिस्थितीनुसार.
हा,
पायऱ्यासनी इकडं तिकडं ह्याच्यावर आपली परिस्थिती बघायला लागते.
होय,
ह्या नादात सगळं बघायला लागतंय.
सगळं बघायला लागतंय का हो? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, वाखरीकरांचा पैलवान पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज कोणासंग नियोजन केलेलं त्याचं? कोणासंग केलेलं नियोजन? हा, विसापूरच्या पट्टांसोबत.
विसापूरचा पट्टा.
मग चांगलं नियोजन केलेलं.
हो.
तो बैल भरपूर फायनलला राहिलाय, है का नाही? आपल्या वासराचं किती मैदान आहे भैया?
हे म्हणजे आदतपासून गुलालातच आहे म्हणजे त्या.
होय, कुठलं कुठलं गुलाल त्याने केलं?
हा, हे वडकीला झालं का नाही HFD गटाला, तिथं बी आदत मध्ये बी टू व्हीलर आणली, तिथनं बी आणली.
हा हा,
परत म्हणजे आदत मध्ये लय ठिकाणी राहिलाय, मोळत, तरडपात, म्हणजे आमच्या फलटण तालुक्यात बऱ्याच गावात राहिलाय ते.
होय, दहावीने पळतोय.
दोन्ही खांदे, उजवीनं डावीनं पब्लिकडून दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी चांगला पळतोय.
हो, चांगला.
दुसरा आहे ना आता?
हो, दुसरा आहे.
शुभेच्छा तुम्हाला. भैया कुठलं गाव?
इसापूर.
इसापूर. होय, काय बैलाचं नाव काय तुझ्या?
पठाण.
पठाण. पठाण लय फायनलला राहिलाय, एक दिसतेत सगळे त्याच्यावर, आहे का नाही?
5 फायनल केले.
5 केले ती. कुठलं कुठलं केलं रे?
सातारवर कोरेगाव.
हा.
कुराजाई. राजापूर.
लय केले ती मग हा? त्यामुळे हसतोच सारखा फायनल. आज बी गट पास झालाय पाचव्या गटात, नाही ना? दादा, किती मैदान झाली हो त्याची?
सहा मैदान झाली.
सहा झाली का?
सहा मध्ये पाच मैदानात बोलावणार.
होय, कुठल्या कुठल्या हो?
सातार रोड.
सातारा रोड, हा.
कोरेगाव.
हा.
अजून इकडं कुळक जाई. राजापूर. चार मैदान.
चार झाली ना? चांगला पळतोय हा? उजवीनं पळतोय.
उजवा खांदी कच्चा.
एकच खान, पण चांगला पळतोय एकदम फिट. शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय बायलाच ना आपल्या?
बैलाचं नाव आपल्या देवा.
देवा. कुठल्या गावचा हो?
गळगेवाडी, लवण माझी.
होय. आज कोणासोबत पळाला?
अडसूनचा जब्या.
ह्या जब्यासोबत का? सहाव्या गटात गट पास केलाय.
हा, सहाव्या.
किती मैदान झाले आपल्या बैलाची?
बैलाच्या आत्ता हे चालू मध्ये आत्ता हे सातवं आठवं मैदान आहे.
सातवा आठवा मैदान आहे. गुलाल किती झाले हो?
दोन वेळा राहिलाय पहिला.
कुठं कुठं?
नरसिंहपूर आणि ह्याला सुळेवाडीला.
सुळेवाडीला. उजव्या खांदी पळतोय हा?
उजवा खाली, डावा पण पळतो.
हा.
पण उजव्यानच पळतो.
होय. आणि वासरू, वासराच किती गुलाल झालं?
चार वेळा झाले.
चार झालं. कुठलं कुठलं?
बिनजोडचं दोन आणि एक खांबाळ्याचा मैदानाचा एक.
हा.
आणि फुलचा एक.
होय. दुसरा एखादा कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय पाहिलंच नाव?
अंजीर.
अंजीर. अंजीर नव्यात गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला?
देवराष्ट्राचा बुलेट होता.
देवराष्ट्र.
लाला शेठ देवराष्ट्र बुलेट.
होय. अंजीर उजवीनं पळतोय?
उजवी, दुई खांदी पोहोच.
दुई खांदी पळतो.
हो, दुई खांदी.
किती मैदानात आतापर्यंत राहिलं?
तरी पाच सहा मैदान. आता पुण्यात होता.
हा.
आता आला, 2-3 दिवस झाले.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
काय वासराचं नाव?
जलवा, लेंगरे छोटा जलवा.
लेंगरेकरांचा छोटा जलवा. जलवा आज गटपास झालाय. कुठल्या खांदी पळायला? उजवीने पळायला. किती मैदानात राहिला रे भैया?
10-12 मैदान.
10-12 मैदानात. कुठल्या कुठल्या राहिला?
पठारवाडीमध्ये राहिला.
हा.
खंबाळ्यात एक नंबर केला.
हा.
जाहीर सर्जा.
होय.
हो, परवा 100 पळाला करंदीचा.
चांगलं वासरू पळतंय मग, होय नाही? आता काय आदत आहे का?
आदत आहे.
आदत आहे. शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय वासराचं नाव?
शिकरा.
शिकरा. कुठल्या गावचा शिकरा हो?
लेंगरे गाव.
लेंगऱ्याच आहे.
लेंगरे माझं.
लेंगऱ्यात बैल चांगले असतात का हो? आज गटपास झालाय.
गटपास झाला.
डावीने पळते वासरू.
दुई खांदी कोणी होती.
कोणीकडे मी?
कोणी दुई खांदी.
होय.
दोन्ही खांदी कोणी होती.
किती वय आहे वासराचं? आदत आहे ना?
दुसरा.
दुसरा आहे. कुठल्या कुठल्या मैदानात राहिला गुलाल?
बऱ्याच मैदान राहिलाय.
हा.
सगळे ते म्हणजे बैल चांगला झाला की सोडत
राहतोच.
बैल वासरू असून नाही.
चांगला पळतोय म्हणजे.
चांगला.
शुभेच्छा तुम्हाला. काय काय बैलांचं नाव?
तुफान आणि शंभू. जेवलाच नाही आज? आवाज ना झालाय तुझा.
मोठ्यानं टोपी काढा. इंटरव्ह्यूला का घ्यायला लागली.
आज सातव्यात गट पास झालाय. दोन्हीच पळाली ना? है ना? कुठल्या कुठल्या मैदानात राहिली होती जोडी?
परवा चिखलगोटन मध्ये एक नंबर केला.
केला एक नंबर.
ही जोड होती.
हेच जोड घरचा जोड आहे.
घरचं.
चांगले केले दादा तुम्ही, घरचा जोड आपला तयार केलाय.
एक यांचा एक आहे बैल.
हा,
ओम प्रकाश मोहिते.
ओम प्रकाश मोहिते गारडी आणि भरत शिंदे तांदळवाडी.
म्हणजे आपल्या मैत्री खातीर सेमीला पास झाली गाडी, आज पात्र झाली. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोहोलीकरांचा मिठ्ठू पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज मिठ्ठूची गाडी बघितली का?
हो, बघितली.
बघितली ना? चांगली पाहिली ना?
चांगली पळाली.
भैया, बैलानं तुमच्या गावचं नाव केलंय.
केलं केलं.
है ना?
हो.
किती मैदान झाले असतील आतापर्यंत गुलाल त्याचं?
मला आले 60-70च्या वर.
60-70च्या वर झालं ना? सगळ्या मोठ्या बैलांसंग पळाला तो.
हो, मोठ्या बैलांसंग पळाला.
है का ना?
हो.
शुभेच्छा भाया तुला.
हो.
मित्रांनो, तोंडोलीकरांचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरला. भाई, आज कोणासोबत पळाला?
शंभू पाहायला सरदार मोठे गावचा.
मोठेगावच्या सरदार सोबत पळाला. आज चांगली गाडी पळाली असं पायरा पण चांगला होता तुम्हाला.
चांगला होता, गाडी चांगली.
किती वासराचे आपल्या मैदान झाले आतापर्यंत?
मैदान झाली की 10-12 मैदान झाली.
10-12 झाले गुलाल.
हो, सगळ्या त्या 8-9 मैदानात गोळा झाला.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, यवतमाळकरांचा शिव पण सेमीसाठी पात्र ठरलाय. लय लांबून आला दादा तुम्ही, यवतमाळ म्हणून आलाय.
हा भैया.
है ना?
हा.
आज कोणासोबत त्याचा पायरा केलेला?
लोकलचा सम्राट आहे.
लोकलचा सम्राट.
सम्राट. किती मैदान झाले होते आतापर्यंत?
आपल्या इकडे 3 मैदान झाले ती.
हा.
वायसात गट पास केला.
वर्षात.
हा, आणि आता इथं पळवलेला लास्टला निमसोड मध्ये.
हा.
निमसोड मध्ये बैल हातात राहिला, सुटला नाही.
होय.
त्यामुळे काय गटाला राहिला.
काय वय आहे आता त्याचं?
आता पिवळे 3 वर्षाचा.
3 वर्षाचा. दुसरा असेल.
नाही, चौदा नेमकं.
निम्मा चौसा झाला ना? शुभेच्छा तुम्हाला. काय नाव वासराचं?
शंकर आहे.
शंकर. कुठल्या गावचा शंकर आहे?
गोवाऱ्याचा.
गोवाऱ्याचा. काय वय हो वासराच्या?
2-2.5 वर्ष झाली.
होय, आदत आहे?
दुसरा आहे.
दुसरा झाला आता. आज गटपास झालाय. कुणासोबत केलेला पायरा?
सूर्या. सूर्या संघ.
सूर्या संघ. कुठला हो सूर्या?
पहिला होता शिवशिवाजीनगरचा, आता व्यापारच्या पोरांनी.
होय. उजवी साईडनं पळतोय बाहेर ना.
बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला.
सरदार पण सेमीसाठी पात्र ठरलाय. हा सरदार कोणासोबत केलेला पायरा?
शंभू तोंडली.
तोंडली शंभू सोबत. चांगली गाडी पळाली ना?
हो, चांगली पळाली.
वासरू चांगले पळाले ते.
चांगलं पळालं.
किती फायनल झाले हो सरदार आतापर्यंत?
सरदारची बरीच फायनल आहे.
सरदार डावीनं बाहेर पळतो है ना?
हो, डावीनं बाहेर. हो, दोन्ही खांदे पळतो आणि बाणीला आम्ही झुकतो उजवीला कधी तर.
उजवीला पण पळतो.
पळतो उजवीला.
चांगला आहे म्हणजे बैल
डाव्या खांद्याला ठाम.
आहे का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. भैया, काय बैलाचं नाव आपले?
पक्षा.
पक्षा. कुठल्या गावचा पक्षा?
आबाजीवाडी.
आबाजीवाडी. होय.
हो.
बैल बडाव आहे का?
हो, बडाव आहे.
बडाव बैल असून पळतोय.
हो,
तिसऱ्यात गट पास झालाय.
हो.
डाव्या खांदीचा आहे.
हो.
किती मैदान झाली बाई आतापर्यंत त्याची?
4-5 झाली.
4-5 झाली.
हो.
बडावल्यानंतर
हो, बडाव.
गुलाल झाला का त्याचा?
झाला की.
कुठला हो?
इथं तुळसण पशी.
तुळसांपाशी झालाय.
हो.
होय. त्या संग कुठला बैल आज पळाला?
त्याच्या संग यो सम्राट पळाला.
हे वासरू पळालं का?
हो.
हे कुठल्या गावचं?
ही सुपण्यातला आहे.
सुपण्यातलं आहे होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय बैलाचं नाव?
तुमचा मल्हार.
सुरुलकरांचा मल्हार. आज गट पास झालाय नवव्यात, आहे ना?
हा.
डावीने पळतो काय? डावीने दोन्ही साईडनं?
दुई खांदी.
दोन्ही खांदी, उजवीने डावीने. काय वासराचं वय काय हो आता?
सध्या 2 वर्ष.
2 वर्षाचा आहे. दुसरं झालंय ना?
सागर शेठ पुणे.
सागर शेठ पुणे. कुठला कुठला गुलाल झाला का त्याचा आतापर्यंत?
15-16 गुलाल झाले.
15-16 झालं. मग पळते चांगलं वासरू.
एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तानाजी जिंती यांचा लक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज दादा कोणासोबत पळाला ते?
आज शेनोलीच्या महिब्यापूर.
शेनोलीकरांच्या महिन्यासोबत. आप्पांचे वासरे चांगले असते का?
अजूनही काही माहिती आहे.
होय. डावीने पळते वासरू. किती दादा झाली होती मैदान?
चार झाली की चार.
चार झाली का? गट पास करते?
गट पास करतोय, सेमी पास केलाय त्या दिवशी वाळव्यात फायनल एक नंबर केलाय.
एक नंबर केलाय. सोन्याचं नाव काढलं म्हणजे मोठ्या.
हा, काढलं काढलं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गरणीकरांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर अशी गाडी पाहिली त्याची. निंबाळकर सरांच्या सुंदर सोबत सेमीसाठी पात्र. मित्रांनो, निंबाळकर सरांचा विठ्ठल नानांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. अटकळकरांचा वजीर आणि पतंग सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज घराचा साध. आज घरचंच नियोजन केलं.
हो, घरचंच नियोजन केलं.
मागच्या वेळेला कैचीचा एक नंबर झालेला आहे मैदान.
आमरापूरमध्ये एक नंबर मागच्या वेळेला.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.